लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे पुसदमधून. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने ईव्हीएम आणि भारत निवडणूक आयोगाच्या विरोधात सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात याकरिता संपूर्ण भारतासह महाराष्ट्रात चरणबद्ध पद्धतीने धरणे आंदोलन करण्यात आले आहे. 16 जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात रॅली काढण्यात येणार असून 31 जानेवारी रोजी दिल्ली निवडणूक आयोग यांच्या कार्यालयावर लाखोंच्या संख्येने महामोर्चा काढण्यात येणार आहे. याच अनुषंगाने पुसद येथील तहसील कार्यालय समोरील प्रांगणामध्ये भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने धरणे प्रदर्शन आंदोलन करण्यात आले आहे. या धरणे प्रदर्शन कार्यक्रमाची अध्यक्षता भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष किशोर नगारे यांनी केले, तर राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेचे जिल्हाध्यक्ष गणपत गव्हाळे, राष्ट्रीय किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष पुंजाराम हटकरे, संतोष चंद्रवंशी, बहुजन मुक्ती पार्टीचे बिमोद मुधाने, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे जब्बारभाई, राष्ट्रीय किसान मोर्चाचे देवराव पाईकराव, राष्ट्रीय आदिवासी क्षेत्रा संघाचे राज्य अध्यक्ष गजानन गंडाळे, राष्ट्रीय मुस्लिम मोर्चाचे शेख सलीम, शेख मनसूर इत्यादी पदाधिकारी आणि वरील मुद्द्यावर आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारत मुक्ती मोर्चाचे जिल्हा प्रभारी BN Kamble तर आभार प्रदर्शन बुद्धिस्ट नेटवर्कचे जिल्हाध्यक्ष बंडूजी गंगावणे यांनी मानले. या प्रसंगी सुभाष धुळे, भीमराव पडघाने, मिलिंद चिकटे, दिलीप गायकवाड, भैयासाहेब मनवर, प्रवीण भालेराव, भीमराव दवसे, वसंत चव्हाण, शेख रज्जाक, बबन हजारे, बाळासाहेब चोपडे, हरिभाऊ कांबळे, रमेश ढेंबरे, कैलास अवसारे, कृष्णा वाढे, देवीदास कांबळे इत्यादींसह बहुसंख्य समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते.
तरच उद्या येणाऱ्या काळामध्ये आपली सत्ता येणार आणि आपली समस्या समाप्त होणार. म्हणून 31 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रातून मी राष्ट्रीय आदिवासी छात्र संघाचा प्रदेश अध्यक्ष या नात्याने महाराष्ट्रातील तमाम आदिवासी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो, 31 जानेवारीला भारत मुक्ती मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चाच्या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रभरामधून राष्ट्रीय आदिवासी छात्र संघाचं समर्थन राहील. मला सरांनी इथं बोलले, संचालक महोदयांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल धन्यवाद. आपण सर्वांनी सुद्धा मला ऐकून घेतलं याबद्दल सुद्धा धन्यवाद. एवढं बोलून मी इथे माझे दोन शब्द थांबवतो. जय मूलनिवासी, जय बिरसा, जय शिवाजी, जय सेवालाल, जय महाराष्ट्र.
तर ईव्हीएमचे नियंत्रण होणार नाही याचे उत्तर तुम्ही देऊ शकता का?
त्याचबरोबर टीव्हीचे नियंत्रण तुम्ही सुद्धा रिमोटने करता, मग EVMचे नियंत्रण होणार नाही हे तुम्ही सांगू शकता का? आमचे शेतकरी बांधवसुद्धा आपलं जे मोटर पंप आहे हे घरूनच चालू बंद करू शकते, मग EVMचं जे नियंत्रण आहे हे तुम्ही करू शकत नाही का? तर अशा पद्धतीचे जे प्रश्न आहेत आम्ही लोकांना सांगतो आहेत की तुम्ही असे सरकारला विचारले पाहिजे. त्याचबरोबर 2004 आणि 2009मध्ये जो EVMचा वापर जेव्हा झाला तेव्हासुद्धा इलेक्शन कमिशन EVM योग्य आहे असं सांगत होते, परंतु 8 ऑक्टोबर 2013 ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाचा हा दावा फेटाळून लावला. याबाबत आपले मत काय आहे? असं सुद्धा आम्ही जे गावामध्ये येणारी जी गाडी आहे EVM पारदर्शक आहे, चांगली आहे असं सांगण्यात येत आहे, त्याला आम्ही हे प्रश्न करणार आहोत. आम्ही निवडणूक आयोगाचे मत मानायची की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मानायचा असं आम्ही इथल्या सरकारला विचारतो आहे. आमचा केवळ EVMवरच नाही तर EVM निवडणूक आयोगावर सुद्धा विश्वास नाही, कारण निवडणूक आयोग VVPATच्या चिठ्ठ्या 100% मोजायला तयार नाही. VVPATच्या चिठ्ठ्या मोजण्यात वेळ जातो असं निवडणूक आयोगाचे म्हणणे आहे, परंतु जर नोटा मोजायला मशीन असते तर चिठ्ठ्या मोजायला मशीन असेल तर ही सुद्धा प्रक्रिया लवकर होऊ शकते. परंतु निवडणूक आयोगाला चिठ्ठ्या मोजायच्या नाहीत म्हणजेच निवडणूक प्रक्रिया पारदर्शी करायची नाही असं म्हणता येईल. याबाबत सुद्धा आपले मत काय असं आम्ही लोकांना सांगतो आहे, असं तुम्ही विचारलं पाहिजे. जगातील जपान, जर्मनी, अमेरिका यासारखे प्रगत देश EVMचा वापर करत नाही, तरी भारतीय निवडणूक आयोग EVMचा अट्टहास का कशासाठी करतो आहे? तुम्ही आम्हाला EVM बद्दल माहिती देत आहात, परंतु आम्ही यातील तज्ज्ञ नाहीत, तेव्हा तुम्ही संयुक्त राष्ट्र संघटनेच्या निवडणूक
मोर्चा जिल्हाध्यक्ष पुसद. भारत मुक्ती मोर्चा या राष्ट्रव्यापी स्वाभिमानी संघटनेच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये अक्षरशः 2014 पासून आम्ही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये जनसामान्यामध्ये 85% बहुजन समाजामध्ये गावखेड्यामध्ये आम्ही जागृती करत आहोत प्रबोधनाच्या माध्यमातून, कार्यक्रमाच्या, आंदोलनाच्या माध्यमातून. परंतु तरी देखील निवडणूक आयोग असेल, भारत सरकार असेल, सुप्रीम कोर्ट असेल, आज मुजोरी करण्याच्या प्रयत्नाने जबरदस्ती इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या आधारावर येणाऱ्या काळामध्ये हे निवडणुका घेऊ इच्छित आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हे निवडणूक घेण्यासाठी पारदर्शी नाही आहे, ट्रान्सपरंट याच्यामध्ये निवडणुका होऊ शकत नाही, फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट ह्या निवडणुका होऊ शकत नाही, हे आपल्याकडे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. याच आदेशाला आधार बनवून आपण पुराव्याच्या आधारावर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये लढाई लढतो आहे, आंदोलन करतो आहे. त्याचाच एक भाग म्हणून 4 चरणामध्ये आपण भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून हे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या विरोधामध्ये आंदोलन छेडलेलं आहे.
त्याचा दुसरा टप्पा म्हणून आपण 567 जिल्ह्यामध्ये आज धरणं प्रदर्शन करतो आहे. 14 तारखेला जे रॅली प्रदर्शन होणार होतं ते आता 16ला होणार आहे आणि 31 जानेवारीला आम्ही निवडणूक आयोगावर चालून जाणार आहोत. कारण या देशामध्ये लोकतंत्र वाचवण्यासाठी आम्ही संविधानाच्या माध्यमातून या आमच्या बहुजनांच्या कल्याणासाठी जे काही लोकतंत्र प्रस्थापित झालेलं आहे ते वाचवण्यासाठी आम्ही अंतिम लढाई लढायला तयार आहोत. आज आम्ही संवैधानिक मार्गाने लढाई लढतो आहे. संवैधानिक मार्गाने आंदोलन करून सरकारला इशारा देखील देतो आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनवर निवडणुका होता कामा नये. जर करायच्या असतील तर 100% VVPAT मशीनमधून निघणाऱ्या जे काही मतपत्रिका आहे त्यांचं मिलान झालं पाहिजे आणि ते 100% झालं पाहिजे, 100% झालं पाहिजे. तर आम्ही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला पाठिंबा देऊ. पण 100% तुम्ही जर समजा मिलान करत नसाल, मग VVPAT machine लावण्याचा अर्थ काय? याचाच अर्थ या लोकांना 100% मताची चोरी करून या देशामध्ये सत्ता प्रस्थापित करायची आहे. हे निर्विवाद सत्य आहे. लोकतंत्र असलेल्या देशामध्ये अल्पसंख्य बहुसंख्य लोकांवर राज्य करू शकत नाही, परंतु भारत देशामध्ये हे एक अजुबा आहे. 3.5% ब्राह्मण लोक विदेशी आहे DNAच्या आधारावर, परंतु इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा आधार घेऊन ते लोक या बहुजन समाजाच्या मताची चोरी करून सत्ता प्रस्थापित करत आहेत. अक्षरशः नरेंद्र मोदी ज्या वाराणसी मतदारसंघातून निवडणूक लढलेली आहे त्या मतदारसंघामध्ये 11 लाख वोटिंग झालेली आहे आणि काउंटिंगमध्ये 12.5 लाख तिथे वोटिंग निघालेली आहे.
बंद करा ना. कांबळे साहेब, ते बंद करा ना.
हे 1.5 लाख जे जास्त निघालेली आहे ती सरळ सरळ मताची चोरी आहे. म्हणजे नरेंद्र मोदी प्रधानमंत्री या देशाचा मताची चोरी करून इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये प्रधानमंत्री झालेला असताना हे सगळे पुरावे आमच्याकडे अवेलेबल आहे. हे सगळे पुरावे आम्ही हे पुरावे घेऊन ही लढाई लढतो आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 31 जानेवारीला निवडणूक आयोगावर आम्ही चालून जाणार आहोत, त्यांना इशारा देणार आहोत, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन आम्हाला पाहिजे नाही आहे. आणि आमच्याच आंदोलनाचा धसका म्हणून आज त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे. ते गावोगाव आज EVM मशीनच्या बद्दल लोकांमध्ये विश्वास निर्माण करू इच्छितात. EVM machine हे मतदाता
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रासाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.